स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज आहे देवउठणी एकादशी, ज्याला आपण कार्तिक एकादशी असंही म्हणतो. सो कार्तिक एकादशीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सोबतच आज तुलसी विवाहही आहे. सो तुलसी विवाहाच्या सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज ना आमच्याकडे तसं तर सर्वांना उपवास असतो, आईला, मला आणि यांनाही. मग त्यामुळे मुलांसाठीही फारसं काही बनवायचं नसतं. आणि हेच माझ्या डोक्यात होतं बरं का. दरवर्षी असाच जो आहे, ज्या मोठ्या एकादशी असतात स्पेशली त्यांचा रुटीन असतो. पण रात्री आरोहीच्या पप्पांनी मला सांगितलं की मी उपवास करणार नाही, आई घरी नाहीत, मग मी एकटीच आहे. आणि मग म्हटलं आरू पिहूलाही उपवास करू देत नाही, कारण मग एकटीचा उपवास असला ना की माझा केळांवर वगैरे जो आहे सुटत असतो. म्हणजे मला फराळाचं साबुदाणा करा, तेलकट तुपकट करा, मग याची काही गरज पडत नाही. सो म्हणून म्हटलं बरं झालं आरू पिहूला मी तसं सांगितलंच नाही की आज एकादशी आहे किंवा उपवास आहे की काही, कारण तसाही त्यांचा उपवास तुम्हाला माहीत आहे पूर्ण खाण्यातच जातो आणि माझा करण्यात जातो. सो त्यामुळे आज एकटीलाच उपवास आहे, त्यामुळे निश्चिंत आहे मी. आता पूजा झाली माझी करून, आता आधी स्वयंपाक करते आणि नंतर रांगोळी काढते. आज जरा उलट सुलट होतंय माझं, कारण रात्री 2:45 वाजता मी वॉचमध्ये बघितलं होतं, त्यानंतर मला झोप लागली. असं भयंकर पोट बिघडलं होतं, इतकी आग पडली होती माझ्या पोटात, माहीत नाही कशामुळे होतंय. 2 दिवस झाले कंटिन्युअसली होतंय मला. विचित्र कंडिशन झालेली होती माझी काल रात्री आणि परवाही थोडाफार त्रास झाला, पण काल भयंकर त्रास झाला. त्यामुळे आज ना लवकरच उठले मी, कारण तुम्हाला माहिती आहे आता कोणता सणवार असला की आपली जास्त वेळ तर आपण झोपतच नाही. झोपेतनं लवकरच उठले 6 वाजता, पण तरी ती धुंदी असते ना, चक्कर आल्यासारखं किंवा चिडचिड होत होतं. खूप भयंकर कंडिशन आज सकाळची माझी. तशातच मी पटपट क्लिनिंगची तेवढी कामं आवरली, आंघोळ डोक्यावरनं मस्त आंघोळ केली, आता पूजा केली आणि आता हळूहळू स्वयंपाक आधी करते. म्हणजे टिफिन आहे मुलांनाही, मग म्हटलं ब्रेकफास्ट वगैरे काही बनवायचं गरज नाही, लवकर स्वयंपाक केला की काम भागतं, म्हणून स्वयंपाक आधी करते, नंतर रांगोळी काढते. आणि चला आज मस्त तुलसी विवाह सुद्धा असणार आहे. सो काय काय कसं कसं सेलिब्रेट करतो आम्ही, अगदी साध्या सिंपल पद्धतीनेच करणार आहे. माहीत नाही अश्विनी आणखी आलेली नाही, तिने म्हटलं होतं मला तसं की तुलसी विवाह आपण सोबत करू ताई. सो तिला फोनही करून पाहते, जर येत असेल ती तर खूप छान, नाही तर मग मला एकटीलाच करावं लागेल. आणि पाहते आता कसं काय होतं ते तुमच्यासोबतही शेअर करते. So stay tune.
स्वयंपाक वगैरे ना सर्व आवरून घेतला आणि आज तसंही स्वयंपाक जरा कमीच करायचा होता. आणि त्यानंतर रांगोळी काढायला बसली. अगदी सिंपल सिंपल अशी रांगोळी काढते आहे मी. आणि हो, म्हणजे ही काही माझ्या डोक्याची उपज नाही आहे. रांगोळी काढायची म्हटली आणि जेव्हा घाई असते ना तेव्हा तर मग सरळ माझं यूट्यूब ओपन होतं आणि जी पहिली दुसरी रांगोळी दिसते तीच मी काढायचा प्रयत्न करते. म्हणजे ती सोप्या सोपीही असली पाहिजे असंही जे आहे माझं असतं. आज एकादशी असल्यामुळे म्हटलं चला मस्त विठ्ठलाची रांगोळी काढूया. आणि या रांगोळीमुळे मी आज बरीच फसलीही बरं का, नंतर सांगते मी तुम्हाला कशी. पण त्याआधी रांगोळी बघा, म्हणजे सोपी जरी असली ना खूप इंटरेस्टिंग आणि मस्त छोटीशी आहे, त्यामुळे दिसायलाही खूप छान दिसत होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेहनतही खूप कमी लागली. नाहीतर रांगोळी काढायची म्हटली ना तर माझा 1-1.5 तास तिच्यामध्ये जातोच जातो. पण छोटी रांगोळी काढल्यामुळे आज माझी रांगोळी फार लवकर काढून झाली. रांगोळी लवकर व्हायचं कारण आज एक हेही आहे, म्हणजे तुम्हाला दिसत असेल माझ्या आजूबाजूला इथे कोणीच बसलेलं नाही आहे. नाहीतर मी रांगोळी काढायला बसली की एका साईडनं पिहू असतो आणि एकीकडून मोक्ष असतो. मग त्या दोघांना आवरता आवरताच माहिती आहे का, जितका वेळ मला रांगोळी काढायला लागत नाही ना तितका वेळ त्या दोघांना आवरता आवरता जातो. कारण पिहूचं म्हणणं असतं मला काढू दे आणि त्याला काढू दिले की मग मोक्षूचं म्हणणं असतं मलाही काढू दे. रांगोळी कमी काढतात, सांडूबळ जास्त करतात, त्यामुळे रांगोळीपेक्षा जास्त लक्ष माझं त्यांच्याकडेच असतं. बरं चला, बोलता बोलता जी आहे माझी इथे छान अशी रांगोळी काढून झाली, अगदी फ्री हँड. आणि माझ्याकडे येलो कलर नव्हता ना, म्हणून इथे मी हळदच वापरली विठुरायाला टिळा लावण्यासाठी. आणि अशी ही माझी सोप्या सोपी आणि सुंदर अशी रांगोळी तयार आहे. कशी दिसत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. असला ना खरंच म्हणजे मला भूक लागतच नाही. आणि आपण कसं रोज काही ना काही खात राहतो ना, तर त्यामुळे आपल्या पोटात पाणीही भरपूर जाते मग त्याच्या पाठोपाठ. पण उपवास असला की आपण काही खात नाही आणि त्यामुळे मग आपण पाणीही प्यायला विसरतो आणि त्यामुळे मग डिहायड्रेशनचा भरपूर त्रास होतो आपल्याला. म्हणून उपवासाच्या दिवशी मी जास्तीत जास्त प्यायचा प्रयत्न करत असते. मग ते पाणी असो, निंबू सरबत असू देत किंवा मग असे ज्यूस वगैरे असू देत. आज मी पायनॅपलचा ज्यूस बनवला आणि दरवेळेस ना पायनॅपल आमच्या घरी येतं, पण मी स्लाईस करूनच सर्वांना खायला देते, कारण माझ्याकडे आहे एक ज्युसर, एक दोनदा शेअर केलेलं तुमच्यासोबत, पण बराच तामझाम असतो त्याचा आणि क्लीन करायला भरपूर त्रास होतो. म्हणून मी जे आहे ना पायनॅपल तसंच खायला देत असते. पण आज ना डोक्यात असं कल्पना आली की आपण मिक्सरचा उपयोग करून बघू. सो मी मिक्सरमधूनच पायनॅपलच्या स्लाईस जे आहेत ना फिरवून घेतल्यात. फक्त गाळताना जरा जास्त एफर्ट्स द्यावे लागतात, पण इतकं छान बनलं ना, खरं सांगते पायनॅपलचं ज्यूस. तुम्ही नसेल ना कधी मिक्सरमध्ये बनवलं तर नक्की बनवून बघा तुम्ही.
तुम्हालाही आवडेल. बरं चला, आता आजची आहे सुट्टी, म्हणजे संडे आहे. सो मुलं घरी आहेत आणि मुलं घरी आहेत म्हटलं म्हणजे घरात आतंकच आतंक असतो माझ्या. तर पिहूचं तर विचारूच नका, म्हणजे त्याची दिवाळी आणखीही संपलेली नाही. दररोज त्याला फटाके लागतात. काही फटाके उरलेली होती ही तर मी ना कबडच्या वर ठेवून दिलेली होती छोट्या कबडमध्ये, तीही आज त्याने काढली आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद फटाके मिळाल्यावरचा तर तुम्ही बघितलाच. दिवाळीच्या आदल्या दिवसापासून एकही दिवस असा गेला नसेल का पिहूने फटाके फोडले नसतील. आजही खाली गेला, फटाके खेळून आला. त्यानंतर त्याला छान आंघोळ घातली मी. तेवढ्यात आरोहीच्या फ्रेंड्स वगैरे आल्या होत्या. सो हे चौघंजणं इथे खेळत बसलेत आणि मी माझी भरपूर कामं आवरली माहिती आहे का या वेळेमध्ये. भरपूर म्हणजे कपडे धुणं म्हणू देत किंवा टाईल्स पुसणं, भरपूर कामं होती ती सर्व आवरलीत. आणि आत्ता जवळपास वाजलेले आहेत 3. जसं मी बोलले होते तुम्हाला, रांगोळीमुळे ना मी भरपूर फसले खरंच. म्हणजे आरोहीला ना मी सांगितलंच नव्हतं आजची एकादशी आहे. मी जर तिला सांगितलं असतं ना तर मग तिने उपवास करायचा हट्ट केला असता आणि तिचा उपवास मला भरपूर महागात पडतो. कारण दिवसभर तिचं चाललेलं असतं, मम्मा उसळ, मम्मा साबुदाणा वडा, मम्मा अमुक, मम्मा तमुक, म्हणजे एक एक फरमाईश मॅडमचे असतात. आणि उपवासाच्या दिवशीही मला दिवसभर किचनमध्ये राहावं लागतं. आणि जितके पदार्थ म्हणजे नॉर्मल दिवसांमध्ये बनत नाहीत ना तितके पदार्थ उपवासाच्या दिवशी बनवून खाल्ल्या जातात. म्हणजे तो उपवास फक्त नावापुरता असतो आरोहीचा. आणि होतं काय मग तिच्यासोबत जरी आपण कितीही कंट्रोल केलं, एखाद दोन घास आपला जातोच जातो. त्यामुळे मग माझी इच्छा होती की आरोहीला सांगतच नाही, म्हणजे तिने उपवास केला नाही तर आपलं भरपूर कामही वाचतात आणि आपला उपवासही जरा इमानदारीने होतो. पण रांगोळी काढता काढता तिच्या लक्षात आलं की तू आज वेगळी रांगोळी काढली, विठुराया काढला, काय आहे? सो तिला सांगितलं, मग तिचं चालू झालं, माझा उपवास जरी गेलेला असेल तरी मला काही ना काही बनवून दे. म्हणून मग मी तेव्हाच सकाळी 9-10 वाजता साबुदाणा भिजायला घातला होता. त्यानंतर आत्ता बघा मी 3 आलू उकळून घेतले, छान ते किसून टाकले आणि त्यामध्ये ना 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून टाकल्यात आणि एक छोटासा आल्याचा तुकडाही किसून टाकला. आणि हे ना आता मी मस्त आपलं जे सेंधा नमक असतं ते घालून एकजीव करून मस्त बघा याचा गोळा मळून घेतला. दुसरं काहीही टाकायची किंवा काहीही फारसा तामझाम करायची इथे गरज नाही. आणि सेंधा नमक नसेल तर नॉर्मल नमकही चालतं बघा, पण उपवासाला कसं सेंधा नमकच यूज करतात. आणि मी तर आजकाल म्हणजे डेलीमध्ये सुद्धा सेंधा नमकच यूज करते आहे, नॉर्मल नमकपेक्षा ना ते जरा हेल्दी असतं त्यामुळे. आणि इथे मी काय बनवते आहे, सो इथे मी आज बनवत आहे साबुदाण्याचे पराठे. कारण आरोहीचं तसं म्हणणंच होतं मला काहीतरी वेगळंच पाहिजे, यावेळेस मी साबुदाणा खिचडी खाणार नाही किंवा तिला साबुदाणा वडाही नको होता. मग तिला म्हटलं चल तुला मस्त साबुदाण्याचा paratha करून देते. एवढी हॅपी झाली ना ती. आता बघते खाल्ल्यावर वगैरे तिचे काय रिॲक्शन असतील याच्यावर. खूप इझी आहे बघा, तुम्ही बघितलंच मी डो कसा तयार केला ते. आणि आता मस्त फक्त कागदावर थापून घ्यायचा आहे आणि खरपूस असा हा paratha आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही आणखी बऱ्याच गोष्टी ॲड करू शकता बरं, म्हणजे भगरची पावडर करून तुम्ही टाकू शकता किंवा साबुदाणा भिजू न घालताना थोडासा भाजून मिक्सरमधनं त्याचं पीठ करून जर तुम्ही पराठे केलेत ना, ते यापेक्षाही म्हणजे छान येतात दिसायला बरं का, चवीला तर सेमच असणार आहे ऑब्वियसली. आणि आणखी तुम्ही यामध्ये राजगिऱ्याची पावडरही घालू शकता आणि तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ती घालू शकता, जिऱ्याची पूड घालू शकता. कुठे कुठे तर टोमॅटोही खाल्ला जातो, सो तुम्ही तेही टाकू शकता. म्हणजे तुम्हाला जे चालत असेल उपवासाला ते सर्व घालू शकता. आमच्याकडे जमत नाही, सो मी फक्त मिरच्या आणि आलं तेवढंच टाकलं, पण त्याने सुद्धा या पराठ्याची चव अप्रतिम आली होती. चला आता माझे paratha इथे बनवून तयार झाला. दह्यासोबत हा paratha खूप छान लागतो. मी ना तसं तर आधी ठरवलं होतं की मी पराठे बनवणार पण खाणार नाही, पण ती म्हण आहे बघा, मी नाही खात माझीव त्यात, असं आमच्याकडे म्हणतात. म्हणजे बनवल्यानंतर मला खावंसंच वाटलं म्हणून एक paratha इथे मी खाल्ला. त्यानंतर सर्व आवरलं आणि पिहूची पेंटिंग बघा. म्हणजे सुट्टीच्या दिवशी तुम्ही पिहूला कितीही म्हणा ना अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर, पिहू करणारच नाही. त्याचं पेंटिंग, खेळणं बिडणं बिडणं हेच चाललेलं असतं.
How many children like mangoes? 20. How many children like apple and orange? Together. Like apple and orange. Tutuntal.
काय आहे ते स्पेलिंग बघ बरं.
TOGETHER.
मग काय होतं? टुगेदर.
अच्छा.
टुटेन तर कुठून आलं? बघितलं का Reading Skill माझ्या पिहूचं? काही बापरे नाही ग, त्याच्या मानाने खूप छान वाचतो तो.
तुतुंबर.
आता एक वर्ड चुकला त्याचा. ठीक आहे बाळा, चल रीड कर चल.
ABCD.
आपण नर्सरीत नाही आहे ABCD करायला. चल. आ
इथं लागते लिहावं लागेल ना टुगेदर.
व्हेरी गुड. हुशार आहे माझं बाळ, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे माझं बाळ, हुशार. एक गंदेपणा नको, चल कर. तर दिवसभर पिहूचा आगाऊपणा मस्ती चाललेलीच असते, पण अभ्यास करताना सुद्धा तुम्ही बघितलं ना, वाचता येतं बरं का त्याला, पण तरीसुद्धा आगाऊपणा करतो, कोणत्याही वर्डला काहीही बोलतो. आज तर आमचं हसून हसून अगदी डोळ्यातनं पाणी आलं. माहीत होतं त्याला वाचता येतं, पण जाणून बुजून तो तसे वर्ड जे आहे काढत होता, म्हणजे आम्ही हसत होतो आणि तेवढाच त्याचा टाइमपास होत होता. बरं चला, इथे माझी फ्रेंड आली होती आणि तिला घेऊन जायचे होते काही प्लांट, पण सायंकाळ झाली होती. तिला म्हटलं तू सिलेक्ट कर, उद्या सकाळी तुझे प्लांट्स तुझ्यापर्यंत पोहोचून जातील. इथे तेच तिचं सिलेक्शन चाललेलं. आधी ती माझ्याकडे यायची ना, तर मला म्हणायची कसं होतं गं तुझ्याच्याने एवढं आणि कशाला करते गं, किती आपल्याकडे राख येते, किती मेहनत करावी लागते. आणि तिला ना तेव्हा झाडांमध्ये एवढा इंटरेस्टही नव्हता, पण माझ्यासोबत राहून राहून आता तिला इतकी गार्डनिंगची आवड लागली की तिच्या दोन्हीही बॅल्कनीमध्ये तिने प्लांट्स लावलेत आणि नवीन नवीन ती ॲड करत असते. म्हणजे माझ्याकडनंच घेऊन जाते किंवा तिच्या सासरी पण जाते ना तेव्हाही घेऊन येते, सोबत माझ्यासाठीही घेऊन येते.
मी आंटीला काय म्हटलं, मला तुझे सर्व.
इथे जितकेही प्लांटर्स आहेत ना ते सर्व प्लांटर्स तिला हवे आहेत आणि मी तिला देईलही, पण सध्या ना त्यामध्ये प्लांट्स आहेत आणि त्याच्या कटिंग्स लावायलासुद्धा माझ्याकडे प्लांटर्स नाहीत. सो तिला म्हटलं ठीक आहे, तू हे 2-3 प्लांटर्स घेऊन जा, जसे जसे रिकामे होतील म्हणजे जसे जसे माझ्याकडे प्लांटर्स येतील ना मी त्यामध्ये यातली एक एक कटिंग लावेल आणि तुला जे आहे मग ते प्लांटर्स देईल.
हे घे बाई.
आणि प्लांटर्स मिळाल्यानंतरचा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, म्हणजे एखाद्या छोट्या मुलाला चॉकलेट दिल्यानंतर जसा आनंद होतो ना त्याला, तसा आनंद तिला इथे झालेला होता. पण मला ना तिची एक गोष्ट फार आवडते, म्हणजे जेवढ्या हक्कानं ती मला काही जबरदस्तीनं देते ना तेवढ्याच हक्कानं ती मागतेही मला, त्यामुळे मला ना खूप छान वाटतं. बरं चला, आज आमच्याकडे भाकरी खाण्यासाठी इतका आटापिटा होता की विचारू नका. म्हणजे आरोहीचे पप्पा आले ना ऑफिसमधनं तेव्हा, नाही मला आज भाकरीच खायच्या भाकरीच खायच्या, त्यांनी म्हणजे उडीद आणि ज्वारी मला आणून दिली. त्यांना misalchibhakari भयंकर आवडतात. सो मी म्हटलं ठीक आहे ना, मी उद्या सकाळी दळण करेल, तुम्ही दळून आणाल, त्यानंतर उद्या सकाळच्या जेवणातही भाकरी करेल, सायंकाळीही भाकरी करेल, पण आता नको कारण बराच वेळ झाला होता. पण त्यांचं म्हणणं नाही, आज 10 वाजलेत मला जेवायला तरी चालेल, पण मला आज भाकरीच खायची, माहीत आहे का. म्हणजे मी सर्व त्यांना निवडून वगैरे दिलं दळण. त्यानंतर ते गेले आटा चक्कीमध्ये, तिथनं यायलाच त्यांना 8:45 9 वाजलेत जवळपास. त्यानंतर मी स्वयंपाक करायला बसले. म्हणजे जेवायला वेळ झाला तरी चालेल, पण मला भाकरीच खायच्या भाकरीच खायच्या असा जो आहे त्यांचा हट्ट होता आजचा. पण फायनली चला, म्हणजे त्यांनीच पुरवला खरं तर त्यांचा हट्ट, कारण म्हणजे ज्वारी वगैरे आणण्यापासून दळण आणण्यापासून त्यांनीच केलं. मी काही ते फक्त ह्या भाकरी टाकायचं काम करते आहे. आणि मिसळच्या भाकरी मला बनवायला फार आवडतात, कारण खूपच इझिली बनतात माहिती आहे का. आपण पोळीसाठी कणिक मळतो, तिला तरी मळायला वेळ लागतं किंवा लाटायला वगैरे वेळ लागतो, किंवा साध्या भाकरी बनवायच्या असल्या फक्त ज्वारीच्या तर त्याचा तामझाम तर भयंकरच असतो बाई. मला अजूनही त्या परफेक्ट अशा जमत नाहीत. म्हणजे कितीही गरम पाणी टाकलं काही केलं तरी कधी मुडतात, कधी आकारच व्यवस्थित येत नाही, बऱ्याच गोष्टी असतात. पण या भाकरीचं मात्र तसं नाही, अगदी म्हणजे अगदीच साध्या भाकऱ्यांसारखं गरमच पाणी पाहिजे असं काही नाही, किंवा मग ते पीठ भरपूर मळल्याच गेलं पाहिजे तरच भाकऱ्या थापल्या जातील किंवा मग शेकल्या जातील. आणि शेकतानाही बऱ्याच गोष्टी असतात. ही भाकर सोप्यात सोपी आहे, म्हणजे थापत तर मी बसतच नाही, सरळ सरळ लाटून घेते, लाटल्याही व्यवस्थित जाते आणि भाजतानाही सोपी असते. मला ही भाकरी खरंच बनवायला आवडते.
चला आता भाकरी बनवते आणि मस्त जेवण करते. खरं तर आज माझी जेवायची इच्छा नव्हती, पण भाकर आहे तर आता मी पण मस्त पोटभर जेवणार आहे. आणि बघा वर जरा, म्हणजे सर्व आवरता आवरता आज मला 10 वाजलेत, नाहीतर 10 वाजता मी बेडवर असते. बरं चला आता व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.